एकोणीसशे अठराला आंतरजातीय निवारण कायदा, एकोणीसशे सतराला पुनर्विवाह कायदा, महार वताने कुलकर्णी वताने रद्द एकोणीसशे सतरा, तलाठीला ने तलाठ्यांची नेमणूक, पा पा पाटील शाळा तलाठी शाळा स्थापन, डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे प्रसिद्ध अध्यक्ष, मानगाव परिषदेचे निवारा परि मानगाव अस्पृश्यता निवारा परिषदेचे अध्यक्ष आंबेडकर, हुबळी ब्रह्मोत्तर समाज परिषद, हुबळी येथे ब्रह्मोत्तर समाज परिषद, भावनगर आर्य समाज परिषद, गुन्हेगार हजेरी बंद गुन्हेगारांची हजेरी बंद केली. सत्यशोधक समाज हॉटेल गंगाराम कांबळे यांना, सत्यशोधक समाज हॉटेल गंगाराम कांबळे यांना. एकोणावीसशे एकोणावीसला अखिल भारतीय कुर्मी समाज परिष समाज संघटना रा चे अध्यक्ष पदवी कानपूर जनतेकडून. ग्रंथ सिद्धांत विजय, केम्ब्रिज विद्यापीठाकडून एल एल डी ही पदवी आणि मृत्यू सहा मे एकोणीसशे बावीसला. मृत्यू सहा मे एकोणीसशे बत्तीसला. ग्रंथ सिद्धांत विजय. एकोणीसशे एकोणीसला अखिल भारतीय कुर्मी.